का होत्ता गायबाड चंद्रार बापूर गा। एक अतिशय चांगली दोन्ही पायाला निकाप लावलेला हाती इराणी इराणचा पैलवान आहे आणि समोरचा महाराष्ट्रातला शिवा चव्हाण हा शिवा कुठलाय माहित आहे का सोलापूर जिल्ह्यातला पंढरपूरचा बोरगाय आहे अशी कुस्ती चव्हा चव्हाण कुस्ती शिवा चव्हाण आणि हिरा अशी कुस्ती लागलेली पुढचे पुढची कुस्ती पैवान बावडी दमदारे विरुद्ध भाऊ पुढचे पैवान आले पैलवान दोन्ही आहे हा पुकार द्या जरा चांगली कुस्ती लागली पुढची कुस्ती पैलवान बावडी दमदारे विरुद्ध पैवान भारत बन्य

पाचशे रुपयाचं बक्षीस आले नाही त्याच्यावर तगडी कुस्ती कुस्ती अतिशय चांगली कुस्ती चालू आहे मैदान मध्ये शिव चवर विरुद्ध हरिर पलीकर बऱ्याच वेळ झालं भुंड कुस्ती चालू आहे हजारो प्रेक्षक कुस्ती तल्लीन झालेला आहे कुस्ती हा ध्यास कुस्ती हा श्वास कुस्ती हाच महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास गुणावर कुस्ती लागते महारुद्र आणि मुन्ना कोण कोण घेणार विजयश्री कुणाच्या गळ्यामध्ये विजयाची माळ घालणार बघूया हदी इराण इराणचा पैलवान आहे अतिशय चौकस बुद्धीने लढतोय ताकदीला वजनाला उंचीला जास्त आहे धन्यवाद तिकीट लावलं नाही पण पैसे फिटले कुस्ती खूप चांगली गोल तो विषय कुस्ती हो गुणावर कुस्ती लागली आणि

मधी वरती घ्या जबरदस्त मैदान मुंडवा कुस्ती मैदान मैदाना पेक्षा कुस्ती तीन कुस्तींची किमी आहे हो आतापर्यंत किती लढली पण ज्याच्याकडे करंट आहे पारा आहे बिल आहे धाडस

जीवन वाचा म्हणजे लक्षातील पैलवानाचं योगदान काय पहिला वाद म्हणजे पैलवा या भारतावर पोर्तुगीज आले फ्रान्स इंग्रज आले अनेक खेळ आले अनेक खेळ गेले पण कुस्ती कोणी संपू शकल नाही कारण पैलवनाचा आणि कुस्तीगीरांचा आला बजरंगबली दैव बजरंगबरी हनुमान बोला

शिवा चव्हाला आणि जिथं कुस्ती सुटली होती तिथून कुस्ती स्टार्ट झाली जिथे कुस्ती तिथून सुरू केली कुस्ती के हो। आणि कुस्तीला सुरुवात झाली शिवा आक्रमण झालेला आहे इराणी बसवण्याचा प्रयत्न शिवा चव्हाणचा शवास इराणच्या पैलवानाला इराणी भरली हो असा योगा योगा आहे पण त्यातून तो बचाव करतोय तोही काही कमीच नाही घडू शकत हात मारतोय हा कुस्ती पैलवानित वतनदारी प्रकार चालत नाही कुस्ती रक्तात असावी लागते कुस्ती असा बरोबर सागर दादा इतला मासा झोप घेतो कैसा